भाजपा पाचोरा मंडळाच्या वतीने एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करून प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. पाचोरा. आज भारतीय जनता पार्टी पाचोरा मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाचोरा येथे खडसे यांच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्यात आला. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी केलेल्या गंभीर खुलासानंतरही एकनाथ खडसे यांनी आपल्या जावयाचे समर्थन करत महिलांच्या अस्मितेचा अपमान केला. हे वर्तन निंदनीय, लज्जास्पद आणि काळीमा फासणारे आहे. महिलांचे लैंगिक शोषण करून अत्याचार करणारा एकनाथ खडसे यांचा जावई डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्या या घाणेरड्या कृत्याबद्दल आमदार एकनाथराव खडसे यांनी त्याची पाठराखण केली. त्या निषेधार्ह आमदार एकनाथ खडसे यांच्या प्रतिमेस जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. या प्रसंगी माननीय जिल्हा सरचिटणीस तथा ज्येष्ठ पदाधिकारी सदाशिव आबा पाटील, शहराध्यक्ष दीपक भाऊ माने, शहर सरचिटणीस जगदीश पाटील, समाधान पाटील, उपाध्यक्ष सतीश देशमुख, चिटणीस प्रदीप पाटील, उमेश माळी, वीरेंद्र चौधरी, बबलू मराठे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष राहुल गायकवाड, युवा मोर्चा शहराध्यक्ष योगेश ठाकूर, युवा मोर्चा शहर सरचिटणीस रोहन मिश्रा, प्रदीप चौधरी, सुनील देशमुख, विलास पाटील, वाल्मिक माने, राहुल महाजन, सनी जगताप, कुमार खेडकर, वाल्मिक जाधव, विशाल मोरे, हरीश पाटील, विजू सोनवणे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो, थोडासा रोल.
आज भारतीय जनता पार्टी व अमोलभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्याचं कारण असं की प्रांजल खेवलकर यांनी जे लैंगिक अत्याचार जे केलेले महिलांवर, त्यांची पाठराखण एकनाथ खडसे यांनी केलेली आहे. त्यामुळे आम्ही एकनाथ खडसे यांचा जाहीर निषेध करतोय.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
धिक्कार असो.